होळकर यांचा वारसा अत्यंत जोमाने पुढे नेण्याचा प्रयत्न अहिल्यादेवी होळकर यांनी या ठिकाणी केलेला आहे. अहिल्याबाई होळकरांचं धार्मिक योगदान या देशातला कोणताही नागरिक विसरू शकणार नाही. खरं तर शंकराचे मूळ भक्त होळकर घराणं आणि त्यातल्या त्यात अहिल्याबाई होळकर आपल्या भक्तीच्या माध्यमातून अनेक मंदिराचा जीर्णोद्धार त्यांनी केला, अनेक घाटाचं निर्माण त्यांनी केलं. हे सर्व करत असताना अत्यंत कुशल अशा पद्धतीने प्रशासन चालवलं. शेतकरी आणि सार्वजनिक विकास या सर्व बाबीकडे अहिल्यादेवी होळकर यांनी अत्यंत जाणीवपूर्वक अशा प्रकारचं लक्ष दिलं. सामाजिक सुधारणामध्ये सुद्धा अहिल्यादेवी होळकर यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलं. ज्या काळात हुंड्याची पद्धत होती त्या काळामध्ये अहिल्याबाई होळकरांनी हुंडाबंदी, महिलांचं शिक्षण या सर्व बाबीकडे अत्यंत बारकाईने लक्ष दिलं आणि समाज हा योग्य दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न अहिल्यादेवी होळकर यांनी या ठिकाणी केलेला आहे. महिलाच्या बाबतीमध्ये महिलांना शस्त्र प्रशिक्षण असेल, विधवा महिलांसाठी बाकी इतर योजना असतील, दत्तक योजना असतील, महिलांसाठी सुरक्षेसाठी एक वेगळे कायदे असतील, या सर्व बाबतीमध्ये स्त्रियासाठी विविध कायदे आणि ते धोरण आखण्याचा काम अहिल्यादेवी होळकरांनी या ठिकाणी अत्यंत ताकदीने या ठिकाणी केलं. आज आपण बघतो की शासन पातळीवर माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय एकनाथ शिंदे, माननीय दादा यांनी अहिल्याबाई होळकरांची जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी व्हावी. चौंडी गावाला त्या ठिकाणी जवळपास 681 कोटी रुपये चौंडी या गावाचा विकासासाठी, त्या स्मारकासाठी राज्य सरकारने या ठिकाणी दिलेलं आहे. शेवटी नावाची आस्था असते. अहिल्यानगर अहमदनगरचं नाव बदलून आपल्या सरकारने अहिल्यानगर हे नाव ठेवलं आणि आज संपूर्ण देशाच्या पातळीवर अहमदनगरचं नाव बदललं आणि अहिल्यानगर त्या ठिकाणी नाव ठेवलं गेलं. सोलापूर विद्यापीठाचं नामकरण केलं आणि त्या विद्यापीठाला सुद्धा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर हे नाव या ठिकाणी दिलं गेलं. बारामतीमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला अहिल्याबाई होळकरांचं नाव दिलं गेलं. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजना ही राज्य सरकारने या ठिकाणी राबवली. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रामध्ये जो समाज नंबर 2 चा समाज आहे, संख्येने नंबर 2 चा समाज आहे, या समाजाला पुढे आणण्याचा प्रयत्न निश्चितपणे राज्य सरकार आणि केंद्र सरकार या ठिकाणी करू लागलेलं आहे. त्यामुळं माझी विनंती आहे, आज नारायणराव थोडेसे चाणाक्ष माणूस आहे, त्यांनी भाटेपुरीच्या आमच्या गोरेला या ठिकाणी बोलवलं. इथं बोलण्याचा त्याचा हेतू आहे की आज एक IPS मुलगा या ठिकाणी होतो, त्याचा सत्कार या ठिकाणी यासाठी घडवला की तुम्ही सुद्धा तुमची मुलं अशाच पद्धतीने घडवले पाहिजे. तुमच्याही मुलगा IAS IPS या ठिकाणी झाला पाहिजे. अलीकडच्या या सेलगाव असेल, सेलगाव मधला शेख अन्सार असेल, तुमचा भाटेपुरीचा गोरे असेल, किंवा जाफराबाद तिकडचा आमचा काय त्याचं नाव, जाफराबादचा तो आमचा IAS झालेला विद्यार्थी असेल, या सर्वांच्या माध्यमातून शिक्षण हे निश्चितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की वाघिणीचं दूध आहे, घेतल्याशिवाय तुम्हाला माणूस घेतल्यावर गुरगुर केल्याशिवाय राहत नाही.